नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप पीक विमा दोन हजार तेवीसच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सोळा जिल्ह्यातील पीक विमा संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आहे आणि याची यादीचा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यातील तीन लाख पन्नास हजार शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना एकशे पंचावन्न कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये विमा मंजूर झालेला आहे. जळगाव जिल्ह्यातील सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये. अहमदनगर जिल्ह्यातील दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकरी पात्र आहेत, या शेतकऱ्यांना एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख रुपये. सोलापूर जिल्ह्यातील एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख रुपये आहेत. याचबरोबर <clears throat> Satara जिल्ह्यातील चाळीस हजार चारशे सहा शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, सहावा जिल्हा सांगली. सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकरी पात्र आहेत, या शेतकऱ्यांना या शेतकऱ्यांना बावीस कोटी चार लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. बीड जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटी एकवीस लाख रुपये वाटप सुरू आहे. याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील छत्तीस हजार पाचशे अठ्ठावन्न शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांना अठरा कोटी एकोणचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. धाराशिव जिल्ह्यातील चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकरी पात्र आहेत, या शेतकऱ्यांना दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. अकोला जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकरी पात्र आहेत, या शेतकऱ्यांना सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील दोनशे अठ्ठावीस शेतकरी पात्र आहेत, या शेतकऱ्यांना तेरा लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. जालना जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकरी पात्र आहेत, या शेतकऱ्यांना एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. परभणी जिल्ह्यातील चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकरी पात्र आहेत, या शेतकऱ्यांना दोनशे सहा कोटी अकरा लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. नागपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकरी पात्र आहेत, या शेतकऱ्यांना बावन्न कोटी एकवीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. लातूर जिल्ह्यातील दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. अमरावती जिल्ह्यातील दहा हजार दोनशे पासष्ट शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना आठ लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. एकंदरीत या सोळा जिल्ह्याचे हे जे काही वितरण जे आहे जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे आणि जे काही उर्वरित जवळपास वीस ते पंचवीस टक्के शेतकरी बाकी आहेत त्या शेतकऱ्यांना पंधरा जानेवारी पर्यंत हा पीक विमा वितरण होण्याची शक्यता आहे. आणि हे जे काही पीक विमा जो आहे हा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आहे. याचबरोबर मित्रांनो, ज्या काही नऊ विमा कंपन्या आहेत त्या नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून आता हे कशा पद्धतीने इथून पुढचं वाटप होणार आहे तेही संदर्भ तेही अपडेट आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो, पहिली विमा company Oriental General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर व सातारा या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. दुसरी महत्वाची विमा कंपनी भारतीय कृषी विमा कंपनी या विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड व बुलढाणा या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. तिसरी महत्वाची विमा company H D F C Ergo general general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे व धाराशिव या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. चौथी विमा कंपनी महत्वाची Universal Sompo General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया व कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. पाचवी पाचवी विमा company I C I C I Lombard general general insurance company limited limited या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. सहावी विमा company S B I Life General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूरमध्ये वाटप होणार आहे. सातवी विमा company Reliance general general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती व गडचिरोली या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. आठवी विमा company United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. नववी महत्वाची विमा company Cholamandalam M S General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून संभाजीनगर, भंडारा, पालघर या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये मित्रांनो या नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून जे काही विमाचं वाटप जे बाकी आहे ते म्हणजे अहमदनगर जिल्ह्यामध्ये सध्या वाटप सध्या बाकी आहे, पण हे लवकरच पूर्ण होणार आहे अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर H D F C Ergo General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यामध्ये दोनशे वीस कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर आहे, परंतु अद्यापर्यंत वाटप नाही. विमा कंपनीच्या माध्यमातून असं चांगलं सांगलं जातं मार्च महिन्यामध्ये, मार्चच्या सुरुवातीच्या आठवड्यापर्यंत हे संपूर्ण हिंगोली जिल्ह्यातलं वाटप पूर्ण होईल. याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांचे आधार लिंक खाते नाहीत, कारण की हे जे पेमेंट आहे ते आधार लिंक खात्यामध्ये येत आहे, त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांचे असे चुकलेले असे दहा टक्के लोक आहेत त्या सुद्धा लोकांचं त्या सुद्धा दहा टक्के शेतकऱ्यांचं पेमेंट हे लवकरच येणार आहे, ती दुरुस्ती झाल्याच्या नंतर. याचबरोबर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या ज्या शेतकऱ्यांचं पेमेंट बाकी त्या त्या शेतकऱ्यांचं पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत पेमेंट येणार आहे. याचबरोबर रिलायन्स विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचा पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचा पीक विमा बाकी होता त्याही शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण होणार आहे. United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये तीनशे अकरा कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर आहे, परंतु त्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत काही शेतकऱ्यांना प्राप्त झाला नाही, काही शेतकऱ्यांना मिळाला, त्याही शेतकऱ्यांना पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत या पीक विम्याचं संपूर्ण वितरण होईल अशी माहिती रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर Cholamandalam M S General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जी काही पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना सोयाबीन सोयाबीन पिकासाठी अठरा महसूल मंडळामध्ये, कापूस या पिकासाठी वीस महसूल मंडळामध्ये काढली होती, त्याच्यासाठी सुद्धा हे वितरण लवकरच चोलामंडल कंपनीच्या माध्यमातून होणार आहे. एकंदरीत मित्रांनो या सर्व या जिल्ह्यांचा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.